ये भैया, किस चीज का QR code है?
दिल्लीमध्ये पार्किंगच्या नावाखाली सुरू असलेल्या QR code स्कॅमचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या क्लिपमध्ये एक व्यक्ती रेझरपे वापरत पार्किंग फी घेताना दिसतो, पण स्क्रीनवर मात्र फोनपेचा QR code दिसतो. गाडी चालकांनी प्रश्न विचारला, एमसीडी पार्किंगचं पैसे विनोद कुमार नावावर का जातायत? पण तो व्यक्ती उत्तर देत नाही. या प्रकरणात फिनटेक कंपन्यांचे लक्ष गेले असून रेझरपेचे संस्थापक शशांक कुमार यांनी सांगितलं की येत्या अपडेटमध्ये अशा गैरवापराला आळा घालण्यासाठी गॅलरी ॲक्सेस फीचर बंद करण्यात येईल. म्हणजेच पार्किंगच्या नावाखाली लोकांना फसवण्याचा नवा डिजिटल डाव उघड झाला आहे. एक भारतीय टेकीनं आपल्या पहिल्या पगाराचं गिफ्ट आईवडिलांना देतानाचा व्हिडिओ शेअर केला आणि सोशल मीडियावर भावनांचा पूरच आला. आयुष्मान सिंग नावाच्या या तरुणानं आईवडिलांना डोळे मिटायला सांगून त्यांच्याच हातात पहिला पगार ठेवला आणि त्यांचा आनंद पाहण्यासारखा होता. आई म्हणाली, "वा, इतके पैसे!" आणि मुलगा म्हणाला, "माझा पहिला पगार आहे." या सुंदर क्षणाचं कॅप्शन होतं, "First salary straight to parents." साधा पण मनाला भिडणारा हा व्हिडिओ आता हजारोंच्या हृदयात घर करतोय.
यस, सब आंखें खोल सकती हो।
ओ तेरी!
वाओ!
ये क्या है?
पहली salary.
Wow, amazing, awesome! Oh my God, ये बहुत सारे पैसे हैं ये तो।
बुग्गी बुग्गीच्या तिघा दिग्गजांचा, जावेद, नवेद आणि रवी बेहल आणि अभिनेता मिझान जाफरीचा एक भन्नाट डान्स व्हिडिओ सध्या इंटरनेटवर धुमाकूळ घालत आहे. दे दे प्यार दे 2 या आगामी चित्रपटाच्या गाण्यावर त्यांनी पुन्हा एकदा एकत्र डान्स केला आणि प्रेक्षकांना जुन्या आठवणीत नेलं. मिझाननं इन्स्टाग्रामवर व्हिडिओ शेअर करत लिहिलं, "खूप जमेल रंग जब मिल बैठेंगे तीन यार." हा व्हिडिओ पाहून फॅन्स म्हणतायत, हेच तर होतं खऱ्या मुकाबल्याचं कमबॅक. व्हिएना आणि दिल्लीच्या हवेतील फरक दाखवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर लोकांना हादरवतोय. लक्ष अरोरा नावाच्या प्रवासानं आपल्या फ्लाईटमधून हा व्हिडिओ शूट केला आहे. पहिल्या भागात स्वच्छ निळं आकाश, बर्फाच्छादित पर्वत आणि सुंदर दृश्य दिसतात. पण काही क्षणातच फ्लाईट दिल्लीच्या हवाई क्षेत्रात पोहोचतं आणि सगळं दृश्य धुरकट होतं. जाड धुकं, कमी दृश्यमानता आणि राखाडी वातावरण या एकाच प्रवासात दिसलेले दोन विरुद्ध जग लोकांच्या डोळ्यात प्रश्नचिन्ह निर्माण करतात. आपलं श्वास घेणंच किती अवघड झालंय. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या वोट थेफ्ट आरोपानंतर आता एक नवा वाद पेटला आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यानंतर पुण्यातील एका महिलेचा मतदानाचा फोटो व्हायरल झाला आणि काँग्रेसनं याचाच दाखला देत भाजपवर गंभीर आरोप केले आहेत.
उर्मी नावाच्या वकील महिलेनं आपला फोटो शेअर करत लिहिलं, "Voted for a modified India, जाई के वोट डाली बिहार." पण ती पुण्यातील असल्याचं समोर आल्यानं प्रश्न उपस्थित झाले, हा फोटो खरोखर बिहारमधील मतदानाचा पुरावा आहे का? काँग्रेसनं यावरून पुन्हा मतचोरीचा मुद्दा पुढे आणला आहे आणि सोशल मीडियावर यावरून चर्चांचा भडीमार सुरू आहे.